नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 100 दिवस फ्री ऑनलाईन कोर्समध्ये आपले स्वागत आहे. इतिहासात आपण प्रश्न निर्मितीवर जास्त भर दिला पाहिजे, त्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओजमध्ये प्रश्न निर्मितीबाबत मार्गदर्शन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवता येतील. या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण इतिहास विषयातील 6वं प्रकरण पाहणार आहोत, स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ. मागील 6 वर्षात एक एक गुणांसाठी या प्रकरणावर प्रश्न विचारलेले आहे. चला तर मग पाहूया या धड्यात नेमकी काय आहे. इंग्रजी शिक्षणाचे भारतीय समाज जीवनावर संमिश्र परिणाम झाले. भारतीय समाज जीवनावर संमिश्र परिणाम कशामुळे झाले? तर इंग्रजी शिक्षणामुळे हे सर्व परिणाम आपल्याला दिसून येतात. आर्थिक शोषण. इंग्लंडच्या साम्राज्यवादी धोरणांमुळे भारताचे आर्थिक शोषण होऊ लागले. कशामुळे भारताचे आर्थिक शोषण होऊ लागले? तर उत्तर आहे साम्राज्यवादी धोरणांमुळे. पाश्चात्य शिक्षण. पाश्चात्य शिक्षणाच्या प्रसारामुळे न्याय, स्वातंत्र्य, समता, लोकशाही अशा नव्या कल्पनांची भारतीयांना ओळख झाली. पाश्चात्य शिक्षणाच्या प्रसारामुळे कोणत्या नव्या कल्पनांची भारतीयांना ओळख झाली? तर न्याय, स्वातंत्र्य, समता, लोकशाही या नव्या कल्पनांची भारतीयांना ओळख झालेली आहे. तर बुद्धिनिष्ठा, विज्ञाननिष्ठा, मानवता, राष्ट्रवाद अशी मूल्ये भारतीयांनी आत्मसात केली. भारतीयांनी कोणती मूल्ये आत्मसात केली? तर बुद्धिनिष्ठा, विज्ञाननिष्ठा, मानवता, राष्ट्रवाद अशी मूल्य भारतीयांनी आत्मसात केलेली आहेत. इंग्रजी भाषेमुळे भाषिक विविधतेने संपन्न असलेल्या भारताला संपर्काचे एक नवे माध्यम मिळाले. इंग्रजी भाषेमुळे भाषिक विविधतेने संपन्न असलेल्या भारताला कोणते नवे माध्यम मिळाले? तर उत्तर आहे संपर्काचे. आपण पुढचा मुद्दा पाहूया. भारताच्या प्राचीन इतिहासाचा अभ्यास. कोलकाता येथे ब्रिटिशांनी एशियाटिक सोसायटीची स्थापना केली. एशियाटिक सोसायटीची स्थापना कुठे व कोणी करण्यात आलेली आहे? तर कोलकाता येथे ब्रिटिशांनी या सोसायटीची स्थापना केलेली आहे. डॉक्टर भाऊ दाजी लाड, डॉक्टर रा गो भांडारकर अशा काही भारतीय विद्वानांनी प्राचीन भारतीय संस्कृतीचा सखोल अभ्यास केला. प्राचीन भारतीय संस्कृतीचा सखोल अभ्यास कोणी केला? तर उत्तर आहे डॉक्टर भाऊ दाजी लाड व डॉक्टर रा गो भांडारकर.
पुणे येथे भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर ही संस्था गेल्या 100 वर्षापासून कार्यरत आहे. भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर हे कुठे आहे? तर ते पुण्यामध्ये आहे. किंवा असाही प्रश्न विचारू शकतात की पुणे येथे 100 वर्षापासून कार्यरत असलेली प्राच्यविद्या कोणती? तर भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर. भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर किती वर्षापासून कार्यरत आहे? तर ती गेल्या 100 वर्षापासून कार्यरत आहे. वृत्तपत्रांचे कार्य. या वृत्तपत्रांमधून राजकीय व सामाजिक जागृती होऊ लागली. वृत्तपत्रांमुळे कोणती जागृती होऊ लागली? तर उत्तर आहे राजकीय व सामाजिक जागृती होऊ लागली. दर्पण, प्रभाकर, हिंदू, अमृत बाजार पत्रिका, केसरी, मराठा अशा वृत्तपत्रांमधून सरकारच्या धोरणावर टीका होऊ लागल्या. कोणत्या वृत्तपत्रांतून सरकारच्या धोरणांवर टीका होऊ लागल्या? तर दर्पण, प्रभाकर, हिंदू, अमृत बाजार पत्रिका, केसरी, मराठा या वृत्तपत्रांमधून सरकारच्या धोरणांवर टीका होऊ लागल्या. आपल्याला इथे वेगळा घटक ओळखा असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना 28 डिसेंबर 1885 रोजी मुंबईतील गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेत राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन भरवण्यात आले. गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेतील राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कुठे व कधी भरवण्यात आले? तर 28 डिसेंबर 1885 मध्ये मुंबईत भरवण्यात आलेले आहे. भारतातील विविध प्रांतातील 72 प्रतिनिधी या अधिवेशनासाठी आले होते. या अधिवेशनात किती प्रतिनिधींचा समावेश होता? तर 72 प्रतिनिधींचा यात समावेश होता. कोलकाता येथील नामवंत वकील व्योमेशचंद्र बॅनर्जी हे या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. या सर्वांनी मिळून याच सभेत भारतीय राष्ट्रीय सभेची इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना केली. या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर व्योमेशचंद्र बॅनर्जी. किंवा असाही प्रश्न विचारू शकतात की कोलकाता येथील नामवंत वकील कोण होते? तर व्योमेशचंद्र बॅनर्जी. या सर्वांनी मिळून याच सभेत कोणत्या सभेची स्थापना केलेली आहे? तर भारतीय राष्ट्रीय सभेची म्हणजेच इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना केलेली आहे.
ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम या ब्रिटिश अधिकाऱ्यानेही राष्ट्रीय सभेच्या स्थापनेत पुढाकार घेतला. राष्ट्रीय सभेच्या स्थापनेत पुढाकार कोणी घेतला? तर ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम यांनी पुढाकार घेतलेला आहे. पुढचा मुद्दा आपण पाहूया, राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे. भारताच्या निरनिराळ्या भागातील लोकांना धर्म, वंश, जात, भाषा, भौगोलिक प्रदेश असे भेद विसरून एका व्यासपीठावर आणणे, परस्परांच्या समस्या जाणून घेऊन विचारविमर्श करणे, लोकांमध्ये ऐक्यभावना वृद्धिंगत करणे, राष्ट्राच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणे ही राष्ट्रीय सभेची उद्दिष्ट होती. राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे कोणती असा देखील प्रश्न विचारू शकतात किंवा यांपैकी कोणताही एक घटक राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे नाहीत. तर आपल्याला कसाही प्रश्न विचारला तरी आपल्याला त्याचं उत्तर आलं पाहिजे. मवाळ युग 1885 ते 1905. पाश्चात्य विचारवंतांच्या उदारमतवादी तत्त्वज्ञानाचा स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांचा त्यांच्यावर प्रभाव होता. पाश्चात्य विचारवंतांच्या उदारमतवादीवर कोणत्या मूल्यांचा प्रभाव होता? तर तत्त्वज्ञानाचा स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांचा त्यांच्यावर प्रभाव होता. इंग्रज आपल्याला मागण्यांना न्याय देतील अशी त्यांना आशा वाटत होती. गोपाळकृष्ण गोखले, फिरोजशाह मेहता, सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे मवाल पुढारी होते. मवाल पुढारी कोण होते? तर गोपाळकृष्ण गोखले, फिरोजशाह मेहता, सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे मवाल पुढारी होते. किंवा असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो की यांपैकी कोणता मवाल पुढारी नाही, तर आपल्याला उत्तर आलं पाहिजे. राष्ट्रीय चळवळीत फूट पाडण्यासाठी यानंतरच्या काळात ब्रिटिशांनी फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब केला. राष्ट्रीय चळवळीत फूट पाडण्यासाठी कोणत्या नीतीचा अवलंब केला? तर फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब केलेला आहे. शांततेच्या सनदशीर मार्गांचा पुरस्कार करणारे ते मवाळ व स्वातंत्र्यासाठी अधिक तीव्र संघर्ष केला पाहिजे असे मानणारे ते जहाल होते. बघा, शांततेच्या सनदशीर मार्गांचा पुरस्कार करणारे कोण होते? तर ते मवाळ होते व स्वातंत्र्यासाठी अधिक तीव्र संघर्ष केला पाहिजे असे मानणारे जहाल होते. लक्षात ठेवा.
लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक व बिपिनचंद्र पाल हे जहाल पुढारी मानले जातात. बघा, जहाल पुढारी कोण होते? तर लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक व बिपिनचंद्र पाल हे जहाल पुढारी होते. बघा, मवाल पुढारी आणि जहाल पुढारी या दोन्ही आपल्याला लक्षात राहिले पाहिजेत. केसरी व मराठा या वृत्तपत्रांमधून लोकमान्य टिळकांनी सरकारच्या दडपशाहीवर घणाघाती टीका केली. कोणत्या वृत्तपत्रांतून लोकमान्य टिळकांनी सरकारच्या दडपशाहीवर घणाघाती टीका केली? तर केसरी व मराठा या वृत्तपत्रांतून. बंगाल प्रांतात अमृत बाजार पत्रिका हे जहाल मतवादी विचारांचे मुखपत्र होते. जहाल मतवादी विचारांचे मुखपत्र कोणते होते? तर अमृत बाजार पत्रिका. लोकांनी एकत्र यावे, त्यांच्यात विचारांचे आदानप्रदान व्हावे, राष्ट्रपुरुषांच्या कार्यातून सामान्य जनतेला प्रेरणा मिळावी या हेतूंनी टिळकांनी शिवजयंती व गणेशोत्सव या उत्सवांचे आयोजन केले. बघा, शिवजयंती व गणेशोत्सव या उत्सवांचे आयोजन कोणी केलेले आहे? तर बाल गंगाधर टिळकांनी याचे आयोजन केलेले आहे. टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. टिळकांनी कुठे गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला? तर तुरुंगात लिहिलेला आहे. हा देखील प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. 1897 मध्ये पुण्यात प्लेगच्या साथीने हाहाकार उडवला. शेकडो लोक मृत्युमुखी पडले. या साथीला आटोक्यात आणण्यासाठी रँड या अधिकाऱ्याची नेमणूक झाली. बघा, पुण्यात प्लेगची साथ कधी आलेली आहे? तर 1897 मध्ये, आणि यात शेकडो लोक मृत्युमुखी पडत होते. या साथीला आटोक्यात आणण्यासाठी कोणत्या अधिकाऱ्याची नेमणूक झाली? तर रँड या अधिकाऱ्याची नेमणूक झालेली आहे. लोकांवर जुलूम जबरदस्ती केली याचा बदला म्हणून चाफेकर बंधूंनी त्याचा वध केला. लोकांवर जुलूम जबरदस्ती केली याचा बदला कोणी घेतला? तर चाफेकर बंधूंनी त्याचा वध केलेला आहे, म्हणजेच त्याचा बदला घेतलेला आहे. त्यात अपयश आले तरीही सरकारने सूडबुद्धीने लोकमान्य टिळकांना तुरुंगात टाकले.
बंगालची फाळणी. हिंदू मुस्लिम समाजात दुहीचे बीज पेरून फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंबन करायचे ब्रिटिशांनी ठरवले. बघा, हे आपण मागे पाहिलेलेच आहे. पण हिंदू मुस्लिम समाजात दुहीचे बीज पेरून, कोणत्या समाजात तर हिंदू व मुस्लिम समाजात बीज पेरून फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब केलेला आहे. बंगाल हा एक मोठा प्रांत होता. या प्रांताचा कारभार करणे प्रशासकीय दृष्ट्या अवघड असल्याचे अवघड होते. तर बंगाल हा एक मोठा प्रांत होता. मोठा प्रांत कोण होता तर बंगाल, एवढं लक्षात ठेवा. लॉर्ड कर्झन याने 1905 मध्ये बंगाल प्रांताची फाळणी जाहीर केली. लॉर्ड बंगाल प्रांताची फाळणी कोणी व कधी जाहीर केली तर लॉर्ड कर्झन याने 1905 मध्ये जाहीर केलेली आहे. बघा, आपण आता पुढचा मुद्दा पाहूया. वंगभंग चळवळ. 16 ऑक्टोबर हा फाळणीचा दिवस राष्ट्रीय शोक दिन म्हणून पाळण्यात आला. राष्ट्रीय शोक दिन म्हणून कोणता दिवस पाळण्यात आला तर 16 ऑक्टोबर. वंदे मातरम हे गीत सर्वत्र गायले जाऊ लागले. ऐक्याचे प्रतीक म्हणून रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला. ऐक्याचे प्रतीक म्हणून कोणता कार्यक्रम घेण्यात आला तर रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. वंगभंग आंदोलनाचे नेतृत्व सुरेंद्रनाथ बॅनर्जी, आनंदमोहन बोस, रवींद्रनाथ टागोर इत्यादींनी केले. वंगभंग आंदोलनाचे नेतृत्व कोणी केलेले आहे तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी, आनंदमोहन बोस, रवींद्रनाथ टागोर यांनी केलेले आहे. इथे वेगळा घटक ओळखा असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. वंगभंग चळवळीने भारतीय राष्ट्रीय सभेची व्याप्ती वाढली. ती एक राष्ट्रीय चळवळ बनली. असंतोषाची तीव्रता पाहून 1911 साली ब्रिटिशांनी बंगालची फाळणी रद्द केली. ब्रिटिशांनी बंगालची फाळणी केव्हा रद्द केली तर 1911 मध्ये. 1905च्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष नामदार गोखले होते. 1905च्या राष्ट्रीय अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते तर नामदार गोखले होते. 1906च्या अधिवेशनाचे अध्यक्ष दादाभाई नौरोजी होते. 1906च्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते तर दादाभाई नौरोजी. व्यासपीठावरून दादाभाई नौरोजी यांनी स्वराज्य या शब्दाचा सर्वप्रथम उच्चार केला.
व्यासपीठावर कोणी स्वराज्य या शब्दाचा सर्वप्रथम उच्चार केलेला आहे? तर दादाभाई नौरोजी यांनी हा उच्चार केलेला आहे. अध्यक्षीय भाषणात त्यांनी एकजूट करा, नेटाने प्रयत्न करा आणि स्वराज्याचे ध्येय साध्य करा, म्हणजेच आज जे लक्षावधी बांधव दारिद्र्य, उपासमार व रोगराई यांना बळी पडत आहेत त्यांना वाचवता येईल. त्यांनी स्वराज्यासाठी कोणत्या गोष्टींचे आपल्याला मार्गदर्शन केलेले आहे? तर एकजूट करा, नेटाने प्रयत्न करा आणि स्वराज्याचे ध्येय साध्य करा, या गोष्टींचे आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केलेले आहे. याच अधिवेशनात स्वराज्य, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण व बहिष्कार ही चतुसूत्री राष्ट्रीय सभेने एकमताने स्वीकारली. चतुसूत्री म्हणजेच काय? तर स्वराज्य, स्वदेशी, राष्ट्रीय व बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण व बहिष्कार याला चतुसूत्री असे देखील म्हणतात. परदेशी वस्तू व मालावर बहिष्कार ही पहिली पायरी व तर परदेशी राजवटीवर बहिष्कार ही पुढची पायरी असे ठरले. बहिष्कारामुळे ब्रिटिश साम्राज्याच्या मुळावरच घाव घालता येईल असे नेत्यांचे मत होते. नेत्यांचे काय मत होते? तर बहिष्कारामुळे ब्रिटिश साम्राज्याच्या मुळावरच घाव घालता येईल असे नेत्यांचे मत होते. नामदार गोपाळ कृष्ण गोखले यांनी 1905 मध्ये भारत सेवक समाजाची स्थापना केली. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी व कधी केलेली आहे? तर नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी 1905 मध्ये केलेली आहे. जहाल व मवाळ यांच्यातील मतभेद. राष्ट्रीय सभेतील विचारसरणीतील मतभेद 1907 सालच्या सुरत अधिवेशनात विकोपाला गेले. राष्ट्रीय सभेतील विचारसरणीतील मतभेद सुरत अधिवेशनात विकोपाला केव्हा गेले? तर 1907 मध्ये. स्वदेशी व बहिष्कार हे ठराव बाजूला ठेवण्याचा मवाळांचा प्रयत्न होता. बघा, या सगळ्यात मवाळांचा प्रयत्न काय होता? तर स्वदेशी व बहिष्कार हे ठराव बाजूला ठेवण्याचा मवाळांचा प्रयत्न होता. नामदार गोखले, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, फिरोजशाह मेहता अशा मवाळ पुढाऱ्यांनी जहाल नेते राष्ट्रीय सभा काबीज करण्याचा प्रयत्न करत आहेस असा आरोप केला.
बघा, नामदार गोखले, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, फिरोजशाह मेहता अशा मवाल पुढाऱ्यांनी जहाल नेते राष्ट्रीय सभा काबीज करण्याचा प्रयत्न आहे असा आरोप केलेला आहे. म्हणजे जहाल नेत्यांवर त्यांनी आरोप केलेला आहे. लाला लजपत राय यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. मध्यस्थी करण्याचा प्रयत्न कोणी केलेला आहे? तर लाला लजपत राय यांनी तो प्रयत्न केलेला आहे. सरकारने जहाल नेत्यांविरुद्ध कडक कारवाई केली. सरकारने कोणाविरुद्ध कडक कारवाई केलेली आहे? तर जहाल नेत्यांविरुद्ध. लोकमान्य टिळकांवर राजद्रोहाचा आरोप ठेवून त्यांना 6 वर्ष म्यानमार येथील मंडालेच्या तुरुंगात पाठवले. लोकमान्य टिळकांवर कोणता आरोप केलेला आहे? तर राजद्रोहाचा आरोप केलेला आहे व त्यांना कोणत्या तुरुंगात ठेवण्यात आलेले आहे? तर त्यांना मंडालेच्या तुरुंगात ठेवण्यात आलेले आहे. बिपिनचंद्र पाल यांना कारावासाची शिक्षा ठोठावली. कारावासाची शिक्षा कोणाला ठोठावण्यात आलेली आहे? तर बिपिनचंद्र पाल यांना कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. तर लाला लजपत राय यांना पंजाबमधून हद्दपार केले. ब्रिटिश सरकारच्या प्रोत्साहनामुळे मुस्लिम समाजातील उच्चवर्णीयांचे एक शिष्टमंडळ आगा खान यांच्या नेतृत्वाखाली गव्हर्नर जनरल लॉर्ड मिंटो यांना भेटले. बघा, प्रश्न बघूया आपण. ब्रिटिश सरकारच्या प्रोत्साहनामुळे मुस्लिम समाजातील उच्चवर्णीयांचे एक शिष्टमंडळ आगा खान यांच्या नेतृत्वाखाली कोणाला भेटले? तर गव्हर्नर जनरल लॉर्ड मिंटो यांना भेटले. 1906 मध्ये मुस्लिम लीगची स्थापना झाली. मुस्लिम लीगची स्थापना कधी झालेली आहे? तर 1906 मध्ये मुस्लिम लीगची स्थापना झालेली आहे. मोर्ले मिंटो सुधारणा कायदा 1909 मध्ये करण्यात आला. या कायद्यान्वये कायदे मंडळातील भारतीय सदस्यांची संख्या वाढवण्यात आली. बघा, मार्ले मिंटो सुधारणा कायदा कधी सुरू करण्यात आलेला आहे? तर 1909 मध्ये सुरू करण्यात आलेले आहे. यामध्ये सदस्यांची संख्या वाढवण्यात आलेली आहे आणि काही निर्वाचित भारतीय प्रतिनिधींचा समावेश कायदेमंडळात करण्याची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. बघा, आपण पुढचा मुद्दा पाहूया. लखनौ करार. भारतीय राष्ट्रीय सभेच्या 1916च्या लखनौ अधिवेशनात टिळकांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय सभेतील मतभेद मिटवण्याचा प्रयत्न झाला.
भारतीय राष्ट्रीय सभेच्या 1916च्या लखनौ अधिवेशनात कोणाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय सभेतील मतभेद मिटवण्याचा प्रयत्न झालेला आहे? तर टिळकांच्या नेतृत्वाखाली. होमरूल चळवळ 1914मध्ये टिळकांची मंडाळीच्या तुरुंगातून सुटका झाली. बघा, टिळकांची मंडाळीच्या तुरुंगातून केव्हा सुटका झालेली आहे? तर 1914मध्ये त्यांची सुटका झालेली आहे. डॉक्टर अनी बेझंट व लोकमान्य टिळक यांनी होमरूल चळवळ सुरू केली. होमरूल चळवळ कोणी सुरू केली? तर डॉक्टर ॲनी बेझंट व लोकमान्य टिळकांनी. होमरूल म्हणजे आपला राज्यकारभार आपण करणे यालाच स्वशासन म्हणतात. बघा, होमरूलची इथे व्याख्या दिलेली आहे आपल्याला. आयर्लंड या देशातही वसाहतवाद विरुद्ध अशी चळवळ सुरू झाली होती. डॉक्टर ॲनी बेझंट व लोकमान्य टिळक यांनी देशभर झंझावती दौरे काढून स्वशासनाची मागणी लोकांपर्यंत पोहोचली. देशभर झंझावती दौरे काढून स्वशासनाची मागणी लोकांपर्यंत कोणी पोहोचवलेली आहे? तर डॉक्टर ॲनी बेझंट व लोकमान्य टिळकांनी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे व तो मी मिळवणारच असे टिळकांनी ठामपणे सांगितले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे व तो मी मिळवणारच असे कोणी सांगितलेले आहे? तर टिळकांनी सांगितलेले आहे. भारताला टप्प्याटप्प्याने स्वशासनाचा अधिकार आणि जबाबदार राज्यपद्धती देण्यात येईल असे 1917मध्ये तत्कालीन भारत मंत्री मॉन्टेग्यू यांनी घोषित केले. भारताला टप्प्याटप्प्याने स्वशासनाचे अधिकार आणि जबाबदार राज्यपद्धती देण्यात येईल असे कधी व कोणी म्हटले आहे? तर 1917मध्ये भारत मंत्री मॉन्टेग्यू यांनी म्हटलेले आहे. लोकमान्य टिळकांच्या या धोरणाला प्रतियोगी सहकारिता असे म्हणतात. लोकमान्य टिळकांच्या धोरणाला काय म्हटले जाते? तर प्रतियोगी सहकारिता असे म्हटले जाते. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा 1919मध्ये ब्रिटिश पार्लमेंटने भारतात घटनात्मक सुधारणा घडवून आणण्यासाठी एक कायदा मंजूर केला. घटनात्मक सुधारणा कायदा घडवून आणण्यासाठी एक कायदा मंजूर कोणी व कधी केला? तर 1917मध्ये ब्रिटिश पार्लमेंटने केलेला आहे. याला मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा असे म्हणतात.
परंतु अर्थ, महसूल, गृह यांसारखी महत्त्वाची खाती गव्हर्नरच्या ताब्यात होती. गव्हर्नरच्या ताब्यात कोणत्या खाती होत्या? तर अर्थ, महसूल व गृह यांसारख्या खात्या गव्हर्नरच्या ताब्यात होत्या. हे स्वराज्य नव्हे आणि त्याचा पायाही नव्हे अशा शब्दात लोकमान्य टिळकांनी या कायद्यावर टीका केली. कोणत्या शब्दात लोकमान्य टिळकांनी या कायद्यावर टीका केलेली आहे? तर हे स्वराज्य नव्हे आणि त्याचा पायाही नव्हे या शब्दात लोकमान्य टिळकांनी या कायद्यावर टीका केलेली आहे.